विठ्ठल परिवार दुबगला फिबगला काही नाही. ही ह्यांच्या स्वार्थासाठी, ह्यांच्या ह्याच्यासाठी ती कुणीकडे कुठे बी जाते ती. फक्त काय पाहिजे माहिती आहे का? हो, भोसे सरपंच गणेश पाटील, वाडीकुडीचे सरपंच समाधान काळे आणि जिल्हा परिषद समाधान काळे, विठ्ठलचं संचालक समाधान काळे, गणेश पाटील. बाकीचे आम्ही काय करायचं? काय कार्यकर्ते, गरीब कार्यकर्ते काय करायचं? काय इथं गतिरोधक टाळ्या वाजवत बसू का आम्ही असं छत्र उचलत? काय काय नगरपालिकेला बी लावलीच होती, काय काय फरक पडणार नाही. पालकमंत्र्याचा काय फरक पडणार नाही. ती तिकडे माणदेशी मान भागातला पालकमंत्री आहे, तिकडे ते बघेल, तिकडे काही तिथं काय फरक पडत नाही. हे दुसरी वेळ आहे ही भाजपमध्ये जायची, त्यांची दुसरा टर्न चालू झाला त्यांनी आता दुसरा राऊंड चालू झाला त्यांचा भाजपमध्ये जायचा. ती काय नवं नाही. ते अजून पण RPI सुद्धा जातील अजून थोड्या कुठेतरी ह्याच्यात.
निश्चितपणानं विठ्ठल परिवार हा एकत्र आला पाहिजे. आजपर्यंत तोडाफोडा आणि राजकारण करा ह्या नीतीला सुरुंग लावण्याचं काम आदरणीय अभिजित आबा पाटील आणि आदरणीय भगीरथदादा भालके हे करतील आणि जनतेच्या मनातली तीव्र इच्छा आहे. का मूळतः सोलापूर जिल्ह्याचा मतदार हा पुरोगामी विचाराचे मतदार असून इथं भाजपला कसल्याही प्रकारचं बेनिफिट या ठिकाणी मिळणार नाही. राहिला प्रश्न तुम्ही जो पालकमंत्र्यांसंदर्भात विचारला, मुळातच बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या पालकमंत्र्यांना इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न किती समजलेत हा खरा विचाराचा हा खरा कळीचा मुद्दा आहे. निश्चितपणाने इथली जनता बाहेरून आलेल्या पालकमंत्र्यांच्या आदेशावर चालेल का, इथला मतदारांना ते रुचेल का, हा निश्चितपणाने विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
लक्षात घ्या, गेले 2 वर्षे विठ्ठल कारखान्याची परिस्थिती खराब होती. आजपर्यंत एकाही विठ्ठल परिवाराच्या नेत्यांनी विठ्ठलच्या सभासदांचा विचार केला नाही किंवा भोश्याच्या जिल्हा परिषदेतल्या लोकांचा विचार केला नाही. आबांनी कारखाना चालू केला, आज दराचं कॉम्पिटिशन लावलं आणि अभिजित आबा हा एकमेव माणूस असा आहे की त्यांनी साखर दर आज शेतकऱ्यांना वाढवून दिला, नाहीतर 2400च्या गाजराची पुंगी वाजूनच ही लोक शांत होते. सर्वप्रथम राजू बापूबद्दल आम्हाला आदरच आहे, गणेश दादांबद्दलही आम्हाला आदरच आहे. ज्या राजू बापूंना आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी उभ्या आयुष्यामध्ये यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. ज्या राजू बापूंनी भाजप विरुद्ध आयुष्यात लढा उभारला, त्याच गणेशदादा जर आज भाजपाचा झेंडा घेऊन जर भोसे गटात जर कार्यरत असेल तर लोक याचा विचार नक्कीच करतील. ज्या शरद पवार साहेबांनी गणेशदादांना स्वतः रयत शिक्षण संस्थेचे सदस्य बनवलं किंवा त्यांच्या कारखान्याला काही मदत केली असेल, हे जर विसरून जर अल्पस्वार्थासाठी किंवा फक्त आदरणीय अभिजित आबा पाटील यांना विरोध म्हणून जर तुम्ही BJPमध्ये सक्रिय होत असाल तर याच्यापेक्षा कुठलीच गोष्ट खराब नाही आहे.
भोसे गटात आबाचं वर्षी राहणार आहे या बारेन.
कोणत्या पक्षाचे आहेत ते?
अभि हे अजितदादा राष्ट्रवादी.
अच्छा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्याचा काय फायदा या ठिकाणी होईल?
होणार होणार, फायदा होणार.
पिढीने पिढी तुमच्या घरातच तुम्ही राजकारण करत बसला, दुनियेने काय तुम्हाला नुसती जनतेने काय नुसती मतच देत बसायची का? तुमचंच घर जर तुम्ही कायम भरत बसला, जनतेने नुसती तुम्हाला मतं देत राहायची का? जनतेत कोण उभा राहणारी दुसरं माणसं नाही ती का? त्यांना कवा तरी एक बार चान्स देऊन बघा ना तुम्ही, द्यायला पाहिजे त्यांना कवा तरी एक बार चान्स. सारखं तुम्हीच घरात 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 मला तर चालत नसतं ना तसं राजकारण. चालेल का तसं राजकारण?
नाहीच की.
चालणार नाही तसं राजकारण. त्यामुळं त्यांचं न शक्य येणं.
सोलापूर जिल्हा हा पूर्वीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता त्याच बालेकिल्ल्यामध्ये शिरकाव करण्यासाठी भाजपकडून या ठिकाणी मोठे प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज भोसे जिल्हा परिषद गटामध्ये विठ्ठल परिवारातील एक महत्त्वाचे नेते समजले जाणारे गणेश पाटील यांच्या मातोश्रींचा आज भाजपमध्ये प्रवेश होतोय आणि त्यांना या भोसे जिल्हा परिषद गटामधून भाजपकडून थेट उमेदवारी देण्यात आली आहे. या भोसे जिल्हा परिषद गटाचा नेमका मूड काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आज आपण भोसे जिल्हा परिषद गटातल्या गुरसाळे या गावामध्ये आलेलो आहोत. पाहूयात नेमकं या ठिकाणचे मतदार काय म्हणतायत ते. नमस्कार. आता सध्या जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे.
बर
भोसे जिल्हा परिषद गटामधून विठ्ठल परिवाराचे नेते गणेश पाटील यांच्या मातोश्री या भाजपकडून रिंगणात उतरलेले आहेत.
बर बर.
एक मतदार म्हणून आपल्याला काय वाटतंय?
मतदार म्हणून राहिले ते उभा, ते उमेदवार आहे, त्याचं उभा राहणं गरजेचं आहे. मताचा हक्क आहे किंवा त्यांनी उभा केलेलं आहे त्यांचं काय तर वारसा पिरसा घेऊन त्यांनी ती पारडं तसं राष्ट्रवादी जड होणार आहे, ती निवडून येऊ शकत नाही ते, कारण त्यांचं कर्तृत्व वारसाही चालत नाही. पहिल्यापासून सांगितलेलं आहे, वारसाही चालत नाही. पिढीने पिढी तुमच्या घरातच तुम्ही राजकारण करत बसला, दुनियेने काय तुम्हाला नुसती जनतेने काय नुसती मतच देत बसायची का? तुमचंच घर जर तुम्ही कायम भरत बसला, जनतेने नुसती तुम्हाला मतं देत राहायची का? जनतेत कोण उभा राहणारी दुसरं माणसं नाही ती का? त्यांना कवा तरी एक बार चान्स देऊन बघा ना तुम्ही, द्यायला पाहिजे त्यांना कवा तरी एक बार चान्स. सारखं तुम्हीच घरात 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 मला तर चालत नसतं ना तसं राजकारण. चालेल का तसं राजकारण?
नाहीच की.
चालणार नाही तसं राजकारण. त्यामुळं त्यांचं न शक्य येणं. हा,
कुणाकुणामध्ये लढत आहे या ठिकाणी?
आता लढत इकडं आमच्याकडं आहे तर अभिजित आबांचं एक आहे तर उमेदवार, आणि तिकडे त्यांचं गणेश पाटलाचं. गणेश पाटलाचं येऊ शकत नाही उमेदवार. आमचा उमेदवार आमचे काळ्या दगडावरचे पांढरे रेघा ही निवडून येणार. हा, महादेव पाटील राष्ट्रवादीच पाटील राहणार, अभिजित पाटलाच तुतारीचं.
या ठिकाणी कुणाचं पारडं जड वाटतंय? ठीक. नमस्कार, आपलं नाव काय काका?
नमस्कार. रमेश भानुदास कवडे.
आता जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भोसे जिल्हा परिषद गटाचा विकास झालाय का?
नाही, म्हणावा असा विकास झालेला नाही.
कोण होते उमेदवार गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात?
उमेदवार हे होतं ना, हां, खरात होते.
अच्छा, म्हणावा तसा विकास झालेला नाही.
खरात. नाही नाही झालेला नाही.
यंदा काय वाटतंय भोसे गटात काय होईल?
भोसे गटात आबाचं वर्षी राहणार आहे या बारेने.
अच्छा, कोणत्या पक्षाचे आहेत ते?
हे अजितदादा राष्ट्रवादी.
अच्छा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्याचा काय फायदा या ठिकाणी होईल का?
होणार होणार, फायदा होणार. आमचा उमेदवार भरपूर मतानं विजय होणार.
आज गणेश पाटलांच्या मातोश्रींचा भाजपमध्ये प्रवेश आहे, याचा काही प्रभाव पडेल का मतदारसंघामध्ये?
बा नाही नाही, आमच्या इथं भाजपचं जास्त वर्चस्व नाही, जास्तीत जास्त आमचं घड्याळ चालणार.
आपल्यासोबत या ठिकाणी इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, महेश पाटील.
आता ज्या राजूबापू पाटलांनी भाजपसारख्या पक्षाविरुद्ध लढण्यात आपली हयात घालवली, आता त्यांच्याच परिवारानं भाजपमध्ये प्रवेश केला, एक मतदार म्हणून आपल्याला याबाबत काय वाटतंय?
हे पहा, सर्वप्रथम राजू बापूबद्दल आम्हाला आदरच आहे, गणेश दादांबद्दलही आम्हाला आदरच आहे. ज्या राजू बापूंना आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी उभ्या आयुष्यामध्ये यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. ज्या राजू बापूंनी भाजप विरुद्ध आयुष्यात लढा उभारला, त्याच गणेशदादा जर आज भाजपाचा झेंडा घेऊन जर भोसे गटात जर कार्यरत असेल तर लोक याचा विचार नक्कीच करतील. ज्या शरद पवार साहेबांनी गणेशदादांना स्वतः रयत शिक्षण संस्थेचे सदस्य बनवलं किंवा त्यांच्या कारखान्याला काही मदत केली असेल, हे जर विसरून जर अल्पस्वार्थासाठी किंवा फक्त आदरणीय अभिजित आबा पाटील यांना विरोध म्हणून जर तुम्ही BJPमध्ये सक्रिय होत असाल तर याच्यापेक्षा कुठलीच गोष्ट खराब नाही आहे. राहिला गोष्ट विकासाचा, आजपर्यंत आम्हाला ZP Bhose गटामध्ये कुठला उमेदवार आहे हेच माहीत नाही. मला आत्ता आदरणीय आमचे कवडे साहेब आहेत त्यांच्याकडून कळालं की खरात नावाचा उमेदवार आहे. म्हणजे एवढी किंबहुना खराब गोष्ट आहे, एवढं लक्षात घ्या.
आता विठ्ठल परिवार दुभंगला गेलाय, याचा काही इफेक्ट या भोसे गटामध्ये होईल का?
हां, आदरणीय कैलासवासी औदुंबर अण्णा पाटलापासून विठ्ठल परिवार कारखान्याचा जो चेअरमन आहे तोच विठ्ठल परिवाराचा नेता आजपर्यंत अबाधित राहिलेला आहे. याला अभिजित आबासुद्धा अपवादित नाही आहे. लक्षात घ्या, गेले 2 वर्षे विठ्ठल कारखान्याची परिस्थिती खराब होती. आजपर्यंत एकाही विठ्ठल परिवाराच्या नेत्यांनी विठ्ठलच्या सभासदांचा विचार केला नाही किंवा भोश्याच्या जिल्हा परिषदेतल्या लोकांचा विचार केला नाही. आबांनी कारखाना चालू केला, आज दराचं कॉम्पिटिशन लावलं आणि अभिजित आबा हा एकमेव माणूस असा आहे की त्यांनी साखर दर आज शेतकऱ्यांना वाढवून दिला, नाहीतर 2400च्या गाजराची पुंगी वाजूनच ही लोकं शांत होते, एवढं मला वाटतं. आणि आदरणीय आबांच्या मार्गदर्शनाखाली आज घड्याळ असेल, आदरणीय पवारसाहेबांची तुतारी, योगायोगाने यांचं आज मनोमिलन झालं आहे, यांची युती झाली आहे, त्यामुळे भरपूर चांगलं मताधिक्य आदरणीय जो कोणी उमेदवार असतील, मला वाटतं भारत कोरके हे डिक्लेअर झालेले आहेत आणि आमच्या पंचायत समितीला महादेवांना जाधव हे डिक्लेअर झाले आहेत, तर यांना लीड भरपूर मिळणार आहे. आणि आमच्या खेडेगावामध्ये BJPच्या विचारसरणीची लोक जवळजवळ नाहीच आहेत, त्यामुळे मला वाटतं की आबांना भरपूर प्रमाणात लीड मिळेल.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार, अण्णा हजारे.
सध्या अजित पवार तसेच शरद पवार यांची राष्ट्रवादी ही निवडणूक एकत्रितपणे लढते आहे. भोसे गटावर तसं पाहता शरद पवार यांचा प्रभाव राहिलेला आहे. आता दोघांच्या एकत्र येण्यामुळे या ठिकाणी काही धक्कादायक निकाल लागू शकतो का?
निश्चितपणानं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि निश्चितपणानं आदरणीय पवारसाहेब व आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय दादा हे एकत्र आल्यानं निश्चितपणानं इथल्या विकासाला गती मिळणार आहे.
विचारांचा.
जो की पाठीमागच्या 5 वर्षामध्ये या भागातील विकास खुंटला गेलेला होता, त्याला निश्चितपणानं परत एकदा ऊर्जित अवस्था निर्माण होईल आणि इथला विकास हा गतिशीलतेच्या मार्गावरती गेल्याशिवाय राहणार नाही असं निश्चितपणाने या ठिकाणी जाणवतं.
आता सध्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी मोठी ताकद लावलेली आहे, त्याचा काही निकालावर परिणाम होईल का? एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
मूळतः सोलापूर जिल्ह्याचा मतदार हा पुरोगामी विचाराचे मतदार असून इथं भाजपला कसल्याही प्रकारचं बेनिफिट या ठिकाणी मिळणार नाही. राहिला प्रश्न तुम्ही जो पालकमंत्र्यांसंदर्भात विचारला, मुळातच बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या पालकमंत्र्यांना इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न किती समजलेत हा खरा विचाराचा हा खरा कळीचा मुद्दा आहे. निश्चितपणाने इथली जनता बाहेरून आलेल्या पालकमंत्र्यांच्या आदेशावर चालेल का, इथला मतदारांना ते रुचेल का, हा निश्चितपणाने विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
सध्या विकासाच्या काय समस्या आहेत या मतदारसंघामध्ये?
गेल्या पंचवार्षिकला माझ्या माहितीप्रमाणे खरात म्हणून एक झेडपीला उमेदवार होते. 5 वर्षाचा त्यांचा कार्यकाळ पाहता इव्हन 5 वर्षाचा निवडणुका ह्या 7 वर्षावरती 2 वर्ष लांबल्या होत्या.
हो, लांबलेले.
7 वर्षांमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये त्या व्यक्तीनं सांगावं होतं की माझ्या फंडातून या या भागात हा हा विकास मी करून दावलेला आहे, अजिबात असं कुठे काही घडलेलं नाही. इव्हन आमच्या गावात मत मागा आल्यानंतर ते व्यक्ती एकदाही किमान पंढरपूरला जाताना एखाद्या पानाच्या टपरीवरती किंवा चहाच्या टपरीवरती थांबलेला देखील आम्ही कधी पाहिलेला नाही.
आता अभिजित पाटलांची आणि भालके गटांची युती व्हावी का? एक मतदार म्हणून काय वाटते आपल्याला?
निश्चितपणानं विठ्ठल परिवार हा एकत्र आला पाहिजे. आजपर्यंत तोडाफोडा आणि राजकारण करा ह्या नीतीला सुरुंग लावण्याचं काम आदरणीय अभिजित आबा पाटील आणि आदरणीय भगीरथदादा भालके हे करतील आणि जनतेच्या मनातली तीव्र इच्छा आहे. कारण विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अभिजित आबा पाटील यांनी स्वर्गीय औदुंबर अण्णांनी जो विठ्ठल कारखान्याचा वटवृक्ष लावला आणि त्याचा हा सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांचा राजवाडा, खरं तर पंढरपूरच्या अर्थकारणाचा कणा म्हणून या विठ्ठलकडे पाहिलं जातं. याचं धुराडं पेटवणे बंद असणारा कारखाना चालू करून गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत सहकाराची गंगा, विकासाची गंगा पोचवण्याचं एक महत् कार्य त्या माणसानं केलेलं आहे. निश्चितपणानं त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून इथली जनता त्यांनी दिलेल्या उमेदवाराला भरघोस मतानं निवडून देतील, हा आत्मविश्वास आहे.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. रामभाऊ जगन्नाथ बुसनर.
आता सध्या भोसे जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे आणि या ठिकाणी गणेश पाटील यांच्या मातोश्री यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
हो, बरोबर आहे,
तर या ठिकाणी विठ्ठल परिवार दुभंगलेला आहे.
बरोबर आहे.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
काय ना, विठ्ठल परिवार दुबगला फिबगला काही नाही. ही ह्यांच्या स्वार्थासाठी, ह्यांच्या ह्याच्यासाठी ती कुणीकडे कुठे बी जाते ती. फक्त काय पाहिजे माहिती आहे का? भोसे सरपंच गणेश पाटील, वाडीकुडीचे सरपंच समाधान काळे आणि जिल्हा परिषद समाधान काळे, विठ्ठलचं संचालक समाधान काळे, गणेश पाटील.
अच्छा,
बाकीचे आम्ही काय करायचं? का कार्यकर्ते, गरीब कार्यकर्ते काय करायचं? काय इथं गतिरोधक टाळ्या वाजवत बसू का आम्ही असं छत्र उचलत?
म्हणजे सर्व पदे एकाच परिवारात,
एकाच घरात आणि आमची घराशाही नाही. मग गरीब कार्यकर्त्याला द्या ना कोणाला तरी, तुमची घराशाही नाही तर तुम्हाला सगळ्याला तुम्हालाच कशाला पाहिजे? द्या ना एका गरीब कार्यकर्त्याला कोणाला तरी. त्या दिलीप काळे पोराला दिलं तर दिलं असतं तर मला सोबत चुलत भावाच्या घरात दिलं. सगळं काय पाहिजे ते आम्हालाच पाहिजे. मग इकडं नाही म्हणलं चालू दुसरी वेळ आहे ही भाजपमध्ये जायची, त्यांची दुसरा टर्न चालू झाला त्यांनी आता पाक दुसरा राऊंड चालू झाला त्यांचा भाजपमध्ये जायचा.
दुसरा राऊंड आहे.
ती काय नवं नाही, ते अजून पण RPI सुद्धा जातील अजून थोड्या कुठंतरी ह्याच्यात. ती काय नवं नाही, त्यात काय फरक पडणार नाही. तिथं या गटात बोशे गटात अभिजित पाटलाचं वर्चस्व आहे आणि अभिजित पाटला ही सगळी सीटं लागणार, त्याच्याबद्दलची काय अडचण नाही.
आता पालकमंत्र्यांनी या ठिकाणी ताकद लावली की त्याचा प्रभाव काय पडेल का?
पालकमंत्र्यांनी ताकद काय नगरपालिकेला बी लावलीच होती, काय काय फरक पडणार नाही. पालकमंत्र्याचा काय फरक पडणार नाही. ती तिकडे माणदेशी मान भागातला पालकमंत्री आहे, तिकडे ते बघेल, तिकडे काही इथं काय फरक पडत नाही. इथं आम्हाला उसाला दर अहो 1800 2000 दर मिळतो उसाला. हे आबामुळं आज आम्हाला 3500 गेलंय. मग बरं कुठला कारखाना असू द्या,
किती दर मिळाला यंदा?
यंदा आता मिळाला आम्हाला 3500, 3050 रुपये.
3050.
होय, आणि त्याच्यामुळं सगळ्यालाच मिळाला.
अच्छा, ठीक आहे. अच्छा,
मग चंद्रबाई ते कुठला बोत्रेचा असेल, कुठला असेल, बबनदाचा असेल, पांडुरंग असेल, सगळ्याला मिळाला. नाहीतर काय नव्हतं व 2100 2200 1800 2100 2200 1800 एवढ्यावर ती कुठं होती.
स्पर्धा चालू.
पण आबान पुढं तोंड काढलं का मग लागले माझा पुढं तुझा पुढं, त्यामुळं आम्हाला थोडं मिळलं. रेस लागली, रेस लागल्यामुळं चांगला जर मिळाला त्याबद्दल काय अडचण नाही. आबाज पॅनल प्रचंड मतान बसेल, त्याच्याबद्दल काय नाही. आणि आबाज वर्चस्व यावेळीची सभापती आणि कदाचित जिल्हा अध्यक्ष सुद्धा होण्याची शक्यता आहे दोन्ही राष्ट्रवादीचा.
आता एकूणच आज आपण या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये होतो. या ठिकाणच्या मतदारांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत हे आपण आज जाणून घेतलेले आहेत. या ठिकाणी भाजपचा कोणताही प्रभाव जाणवणार नसल्याचं या ठिकाणच्या मतदारातून बोललं जातंय. कॅमेरामॅन निलेश बनसोडेसह हुसेन नदाफ, पंढरपूर.